सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण, परिवार प्रमुख, या गळीत हंगामाच्या सुरुवातीच्या मोळी पूजनासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमंत्रित, सर्व शेतकरी, सर्व वाहन चालक, हितचिंतक, कर्मचारी आणि मित्र परिवार बंधू भगिनींनो, सीताराम महाराज साखर कारखाना खर्डी या कारखान्याच्या पाचव्या गळीत हंगामाच्या मोळी पूजनाचा आत्ताच कार्यक्रम आपण इथे संपन्न केला आणि या मोळी पूजनाच्या आणि या गळीत हंगामाच्या सुरुवातीच्या अनेक अनेक शुभेच्छा मी आपणा सर्वांना देते. अत्यंतिक प्रसन्न, अत्यंतिक शांत, सुंदर अशा वातावरणामध्ये आपण इथे उपस्थित राहिलो आणि आपण हा कार्यक्रम इथे संपन्न करतो आहोत. आपला हा कार्यक्रम सर्वांच्या पर्यंत सर्वदूर पसरवण्यासाठी सन्माननीय पत्रकार बंधू सुद्धा आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करते. आज अत्यंतिक आनंद होतो आहे की 2021ला हा साखर कारखाना आपण घेतला. 2500 TCDचा घेतलेला कारखाना आज आपण 7500 TCDचा केलेला आहे, परंतु यावर्षी आपण 5500 TCDनी चालवणार आहोत. तुम्ही जे पहिल्या वर्षापासून इथं येत आहेत त्यांच्याही लक्षात आलं असेल की दरवर्षी कारखान्याच्या या आकार आणि आकारमानामध्ये, व्याप्तीमध्ये आणि याच्या सर्वच एफिशियन्सीमध्ये दरवर्षी वाढ होत आलेली आहे. यावर्षी आपला आसवनी प्रकल्प डिस्लरीचा पूर्ण झालेला आहे. लवकरच आपण CNG प्रोजेक्टचं भूमिपूजन करतो आहोत आणि तोही प्रोजेक्ट आपण यावर्षी सुरू करतो आहोत. ही एक अत्यंतिक आनंदाची बाब आहे. म्हणजे सर्व बाजूंनी आपण वाढ करत असताना, या प्रकल्पामध्ये पुढे पुढे जात असताना सातत्याने आपण आईदादांनी सांगितलेला एक नियम पाळलेला आहे की शेतकऱ्यांचं जे पेमेंट आहे ते वेळच्या वेळी देण्याचा आटोकाट प्रयत्न आपण सीताराम आणि आष्टी परिवाराने नेहमीच केलेला आहे आणि ते करण्यासाठी बांधील आहोत. त्या करण्यासाठी 100% कसोशीने प्रयत्न याही वर्षी होणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहन मालकांच्या बद्दल आज बोलत असताना इथं उपस्थित आणि इथं उपस्थित नसलेले सुद्धा, परंतु या परिवारावरती मनापासून प्रेम करणारे अनेक वाहन मालक आहेत, वाहन चालक आहेत की ज्यांनी या उसाला सीतारामच्या या गव्हाणीपर्यंत आणण्याचं अत्यंतिक मोलाचं काम केलेलं आहे. आणि आपण जसं म्हणतो, तो आडातच नसेल तर कोहऱ्यात कुठून येणार? म्हणजे कच्चा माल जर चांगला नाही आणला तर पक्का माल चांगला बनणार कसा? तर हा कच्चा माल चांगला आणण्याचं काम चोखपणाने आमचे सर्व वाहन मालक करतात आणि म्हणून आणि म्हणूनच ही प्रगती होऊ शकते. म्हणून मी पुन्हा एकदा त्यांच्यासाठी स्पेशल धन्यवाद देते की तुमच्या या चांगल्या सहकार्यामुळे आपण हे करू शकतो आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण चोख वजन देतो. कुठूनही आई दादांनी पहिल्याच वर्षी सांगितलं की कुठूनही काटा करून या आणि त्या पद्धतीने आपण ते सर्वांना पटेल अशा पद्धतीने, सर्वांना भावेल अशा पद्धतीने आणि सर्वांचं समाधान होईल अशा पद्धतीने आपल्या परिवारातर्फे, आपल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत वाहन मालकांना आपण त्या पद्धतीने सन्मान देत असतो, त्या पद्धतीची वागणूक देत असतो. पुन्हा एकदा एक नवीन आव्हान आपल्या समोर येऊन ठेपले की ज्या नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे पुन्हा ऊसाच्या मागणीमध्ये पुन्हा स्पर्धा थोडीफार होण्याची शक्यता आहे. परंतु आपल्याला आव्हानं काही असू दे, त्याला नेटाने सामोरं जाण्याची सामर्थ्य परमेश्वराच्या कृपेने आपल्यामध्ये आहे आणि आपण ते निश्चितपणाने पार पडू याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. आपण अत्यंतिक चांगल्या पद्धतीने 150 दिवसाचा हा हंगाम पूर्ण करणार याच्यामध्ये मला कसलीही शंका नाही आणि त्याच्यामध्ये तुमची मोलाची साथ मला फार अपेक्षित आहे. छोटीशी गोष्ट सांगायला मला मोह आवडत नाही. परवा मी कोल्हापूरला गेले होते आपल्या कारखान्याच्या. आता वेळेवर मी जे म्हणते ना, वेळेवर पेमेंट देते, वेळेवर हे करते, ते कुठून येणार, त्याचं काहीतरी नियोजन महिनाभर अगोदरच करावं लागतं. आणि मग त्याच्यासाठी मी गेलेले असताना आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांची भेट झाली. त्यांनी आवर्जून मला बोलवून घेतलं आणि मला प्रश्न विचारला. आज ते इतके अनुभवी, आज राज्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका निभावणारे, ऊस कारखानदारीमध्ये, आसवनी प्रकल्पामध्ये इतके वर्षांपासून त्यांचा गाढा अनुभव आहे. तर त्यांनी मला विचारलं की आरोग्यमंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, तर त्यांनी मला विचारलं की आम्ही सगळे एवढे यात निष्णात असलेले लोक सुद्धा कारखाना चालवताना दमछाक होते आहे, त्रास होतो आहे आणि तुम्ही मात्र मला दरवर्षी नवीन प्रकल्प उभा केलाय आणि मला एवढं एवढं लोन द्या म्हणून येताय आणि तुमचे खाते बघितले तर रेग्युलर असतंय, म्हणजे लोन पण वेळेवर फेडताय, प्रगती पण करताय, हे कसं काय शक्य आहे? त्यांनी त्यांच्या शेजारी उभे असल्यानं त्यांचे जे सीए होते त्यांनाही बोलवलं, म्हणले हे नेमकं काय करतात सांगावं, म्हणले हे एवढ्या चांगल्या पद्धतीने चालवतात. बरं, पैसे नेऊन काय करतायत म्हणून तर वेळेवर फेडतायत, पण आमचे अधिकारी जाऊन बघितले तर प्रकल्प पण उभा आहे, म्हणजे वाढ तर नक्की आहे, म्हणजे चाललंय ते तरी योग्य आहे, मग हे नेमकं कसं शक्य आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या मॅडम कारखान्यावरच राहतात आणि कारखान्यातला खिळा मोळा कुठं आहे हेही त्यांना माहित आहे आणि सेव्हिंग करून ते अर्निंग करतात. म्हणजे आपलं होणारी बचत वाढवायची आणि त्याच्यातून उत्पन्न मिळवायचं, एक एक रुपयाचा विचार करायचा. आई दादांनी हे शिकवलंय. एक स्त्री म्हणून ते माझ्या अंगभूतच आहे की बचत, आणि बचत करत करत थेंबे थेंबे तळे साचे अशा पद्धतीने आपण हे वाढवतो आहोत. आणि म्हणून जसं सीताराम साखर कारखान्याच्या मॅनेजमेंटच्या एक एक रुपया सांभाळण्याची जबाबदारी CEO म्हणून माझ्यावर आहे, माझ्या टीमवर आहे, तसं शेतकऱ्याच्या एक एक किलोचं, एक एक टनाचं मोबदला त्याला देण्याचा आणि वाहन मालकाला त्याच्या एक एक टनाचा योग्य मोबदला देण्याची सुद्धा जबाबदारी या सीताराम परिवाराची आहे आणि ती पार पडण्यामध्ये सीताराम कधीही कचराई करणार नाही. आष्टी परिवार ही त्याचप्रमाणे सीतारामचा धाकटा भाऊ असल्यासारखं तशीच वाटचाल करेल, याच्यामध्ये कुणीही तीळ मात्र शंका व्यक्त करू नका. विचार मनात आला तर सरळ आमच्याशी येऊन चर्चा करा, काही चूक होत असली तर निदर्शनास आणून द्या, ती सोडवण्याचा आणि ती योग्य करण्याचा शब्द मी तुम्हाला जाहीरपणाने इथं देते. आणि हा हंगाम सुद्धा जसं मागच्या वर्षी सगळ्यांची वाट बघितली आणि शेवटी सीताराम परिवाराने दराची कोंडी फोडली, त्याच पद्धतीने या वर्षी सुद्धा प्रायव्हेट कारखान्यांच्या बाबतीत जो काही दर कारखानदार देतील त्याच्यामध्ये सीताराम आष्टी परिवार एकही रुपया मागं असणार नाही, याची मी तुम्हाला खात्री देते.
ताईने बोलता बोलता आपण जे काम करतो त्या कामाची दखल कशा पद्धतीने घेतली जाते ते ताईनं प्रसंग सांगितला. राज्याचे आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी आवर्जून चौकशी केली आपल्या प्रकल्पाची आणि त्यांनी कौतुक केलं. चेअरमन मॅडमनी पण एक गोष्ट सांगितली, शिरोगनं पण एक गोष्ट सांगितली. धनश्रीचं काम कशा पद्धतीनं चालतं त्याच पद्धतीनं सीताराम आष्टी आणि आता सद्गुरू सीताराम पतसंस्था यांचं सगळं काम कसं चालतंय हे अधिक न बोलता एकच उदाहरण त्या मॅडमनी सांगितलं म्हणून मी ते उदाहरण सांगण्यासाठी उभा आहे. दीपावलीच्या अगोदर एक 2-4 दिवस मला इथं उपस्थित आहेत नानासाहेब जाधव खर्डी गोवाळीचे, आपले सगळे शेतकरी आहेत, कारखान्याला दरवर्षी 1000 एक टन ऊस पाठवत आहेत, त्यांचा फोन आला. म्हणजे काम करण्याची पद्धत सांगण्यासाठी ताईने जसं सांगितलं तसं मी सांगतो. मला म्हणले सर असं असं मला गाडी घ्यायची आहे आता ते सदन शेतकरी आहेत, व्यवहार चांगले आहेत, ते परतफेड वेळेवर करू शकतात. मला पूर्ण माहिती, नानासाहेब इथे समोर आहेत तुमचे. म्हणजे ठीक आहे, लगेच देतो. नाही तरी अडचण, म्हणलं काय, मला 2 दिवसात गाडी पाहिजे. म्हणलं ठीक आहे, ती देतो. तुम्ही फक्त बँकेत जावा, तो हाके मुलगा तिथे काम करतो, त्याला भेटा. म्हणलं मी त्याला सांगतो. ते गेले बँकेत. त्या हाकेला फोन करून सांगितलं, आपल्या वकिलाला सांग आजच्या आज त्यांचं मॉर्गेज करायचं किंवा त्याचं जे सर्च आणि व्हॅल्युएशन रिपोर्ट लागतो तो आजच्या आज करून द्यायचा. त्या वकिलाला एक मी फोन केला, हे काम आजच्या आज करून द्यायचं. ज्या कामाला 4-8 दिवस लावतात त्यांना सांगितलं की हे आजच्या आज करून द्यायचं. ते गेले, कागदपत्र दिली, त्यांना पत्र दिलं, त्यांना सर्च व्हॅल्युएशन केलं, मॉर्गेज करून घेतलं. आणि ते मॉर्गेजचं पत्र तुम्ही त्या हाके साहेबाकडे द्या, तुम्हाला लगेच RTGS होईल. हे सगळं मला आज दुपारी त्यांनी विचारलं, लगेच पाठवलं, ते काम पूर्ण झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी ते मॉर्गेजचं पत्र बँकेत आणून दिलं आणि त्याच क्षणी तिथल्या मॅनेजरनी, त्या हाकेनी काही फॉर्च्युनर गाडीची जी काही किंमत असेल 40-50 लाख, तेवढं लगेच RTGS केलं. हे कशासाठी सांगितलं, ही गेल्या 40 वर्षाची काम करण्याची पद्धत आहे. एखाद्याचं काम करायचं आहे ना, आणि त्यांना जर लगेच झाल्यानं आनंद मिळत असेल आणि मग लगेच करायचं, द्यायचं तर मग त्याला या पुन्हा बघू कागदपत्र असं करायचं काय कारण नाही. बरं, हे सगळं धनश्रीचा चहा पाजून येणाऱ्या माणसाचा चहा धनश्रीत कधी कोण पित नाही. उलट आलेल्या ग्राहकांना वेळ असेल, संधी असेल तर त्यांना पाणी आणि चहा संस्थेचा दिला जातो आणि त्यांचं काम केलं जातं. त्याचा फायदा काय होतो, आता मॅडमनी जसं सांगितलं, ताईने सांगितलं, कुणी ना कुणी दखल घेते. आता त्यांना आपले धनश्रीचे शेती खात्याचे लोक जेव्हा बोहाळीमध्ये जातील, त्या परिसरामध्ये जातील, तेव्हा नानासाहेब आणि त्यांचे सगळे मित्र परिवार दखल घेणार सीताराम कारखान्याच्या या सगळ्या कृषी खात्याची आणि कामामध्ये वाढ. तिथं सरपंच आहेत शेटफळचे, त्यांना आवडतंय, ते तिथे गेले की सगळेजण शेटफळमध्ये सीतारामच्या कामाची दखल घेतली जाते. अशा पद्धतीनं गेल्या 40 वर्षामध्ये माणसं जोडण्याचा, माणसं उभा करण्याचा एक कार्यक्रम या परिवारानं राबवलेला आहे. आणि म्हणून बघता बघता हा धनश्री परिवार आता आष्टी सीताराम परिवार असेल, हा सोलापूर जिल्हा असेल किंवा जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा मोठ्यापर्यंत पोहोचलेला आहे. केवळ ही काम करण्याची पद्धती आणि तीच बंधूंनो तुम्ही सीताराममध्ये आणि आष्टीमध्ये ताईच्या मार्गदर्शनाखाली, GM साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुयोगदादा दीपालीताई यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तुम्ही चालू ठेवल्यामुळे निश्चितपणे एक यशस्वी उद्योजक म्हणून आपला निश्चितपणे नाव लौकिक होईल. एवढंच एक सांगण्यासाठी मी उभा होतो, कारण वेळ कमी, महाराजांचं आपल्याला ऐकायचं आहे. तेव्हा जे काम करायचं ते कल करे सो आज, आज करे सो अब, असं या पद्धतीनं आपण करत राहिलो. त्यामुळं अनेकांना न्याय मिळाला, अनेकांचं भलं झालं. म्हणून आज हजारो माणसं या परिवारामध्ये सहभागी झालेली आहेत.
मी मागच्या वेळेलाही मला भाषण करा करा म्हटलं, तर तुम्ही सगळेजण इतकं सांगताय, आता मी आणखीन काय नवीन सांगणार? उलट मी आता महाराजांना म्हणाले होते की तुम्हाला आज वेळ भरपूर आहे, तुमचंच आम्हाला ऐकायचं आहे. तेव्हा सगळी व्यवस्था बघितल्यानंतर आमच्यासारख्यांची खरं तर छाती दडपून येते. हे सगळं हे कसं काय तुम्ही सगळेजण चालवता? ह्या तुमच्या CEO राजलक्ष्मीताई, सुयोगदादा आणि त्यांचे सगळे HOD, हे सगळ्यांचा एक उत्तम असा बॉन्डिंग झालेला आहे. आणि म्हणून फारसे मतभेद न होता, मतभेद असतील नाही असं नाही, पण फारसे मतभेद न होता तिथं काय करायचं, कसं करायचं, किती दिवस लागतील, किती कामगार लागतील, किती निधी लागेल, ह्या सगळ्याचं नियोजन करून ते कामाची सुरुवात करतात. आणि म्हणून त्याचं एक उत्तम आपल्याला दृष्टी, आपल्याला हे सगळं दिसतंय, आपल्या दृष्टीला सगळं निर्माण झालेलं. थोडंसं स्त्रियांना ह्याचं एक थोडं उपजत ज्ञानच असते म्हणा ना, घर कसं चालवायचं, थोडक्यात कसं चालवायचं, अचानक पाहुणा आला तर काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तिला बहुतेक निसर्गानं दिलेल्या गोष्टी आहेत ह्या. आणि म्हणून तुमच्या CEO madam ह्या सगळ्याचा, ह्या निसर्गदत्त दिलेल्या देणगीचा, त्यांच्या बुद्धिमत्तेचा आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं हे सगळं उत्तम पद्धतीनं उभा करून काम करण्याचा प्रयत्न करतात. माझ्याकडे घरी माणसं आली की पहिल्यांदा विचारतात, ताई कुठं आहेत? म्हटलं ताई इथं नसतात. मग कुठं असतात? म्हटलं कारखान्यावर राहतात. कसं काय? म्हटलं कसं काय, म्हणजे तिथं राहिल्याशिवाय ते काम नीट होणारच नाही, कारण इतकं प्रचंड काम आहे, इतकं प्रचंड विभाग आहेत वेगवेगळे, हे सगळं चालवायचं असेल तर रोज डोळ्यात तेल घालून हे सगळं बघावं लागणार आहे. आणि म्हणून त्या तिथं राहतात. आणि म्हणून आज आपल्याला हा एवढा मोठा विकास, हे सगळं वाढलेलं क्षेत्र आपल्याला अनुभवायला येत आहे. दोन्हीकडचे डिपॉझिट मिळून आपण एका DCC बँकेएवढं काम करतो.
एक DCC bank जेवढं काम करते तेवढी धनश्रीचे दोन संस्था कामत करतायत. आणि हे करत असताना निर्मळ मनानं काम करावं. म्हणून आता सुद्धा म्हटलं महाराजांना बोलवलंय, आपण भाषणात म्हणतो यांच्या शुभ हस्ते, म्हणून खरंच हस्त शुभ असावा लागतो. <laughs> वाणी पवित्र असावी लागते तर त्याचं यश आपल्याला मिळत असतं. योगायोगानं महाराजांची आमच्यावरती चांगली कृपा आहे, मेहरबानी आहे. ते आम्ही बोलवलं की ते येतात आणि आशीर्वाद देतात. त्यांच्या आशीर्वादानं ना आपल्या कष्टानं हे सगळं आपण चालवणार आहोत. आणि याच पद्धतीनं तुमचाही नावलौकिक वाढणार आहे. कारण कधी कधी असं विचारतात, कुठं तर गेलो, कुठं काम करतो रे, आम्हाला अभिमान वाटायचा आम्ही इंग्लिश स्कूलमध्ये काम करतो. अरे वा छान. तसं तुम्हाला सोलं म्हटलं कुठं काम करतो, सीताराममध्ये, अरे वा छान. असं होत असते, लक्षात घ्या. हे सगळं आपण आपल्या मेहनतीनं उभा करायचं असतं आणि आपण सगळेजण करत आहात. आपल्याला धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द पुरे करते.
देखील धन्यवाद. आपल्या सीताराम महाराज साखर कारखान्याच्या पाचव्या गळीत हंगामाच्या या मुळी पूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्वच परिवारातील आदरणीय ज्येष्ठ मंडळी, मॅडम आहेत, सर आहेत, या कारखान्याच्या CEO ताईसाहेब आहेत, दीपाली ताई आहेत, आपण सर्व या कारखान्याचे महत्त्वाचे घटक या ठिकाणी उपस्थित आहोत. एखादं युनिट किंवा एखादी संस्था चालत असताना ती संस्था समर्पणाच्या भावनेवर चालत असते. संस्थेचं सगळ्यात महत्त्वाचं ब्रीद असतं ते समर्पण. याचा अर्थ पूर्ण झोकून काम करणं, कारण झोकून काम जितकं केलं जातं तितकी तितकी ती संस्था यशाच्या शिखराकडे जात असते. ज्यावेळेस हा कारखाना आपल्याकडे आला, या परिवाराकडे जेव्हा आला तेव्हापासून ते या 5 वर्षामध्ये आपण करत असलेली ही प्रगती 2-3 दृष्टीने कृषी वाढलेला आहे, डिस्लरीचा प्रोजेक्ट इथं उभा राहिलेला आहे, CNG आता काही दिवसामध्ये इथं उभा राहते आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रगती बघितल्या तर आपल्याला एवढं लक्षात येतं की या प्रगतीच्या पाठीमागं आपल्या सर्वांचं असलेलं झोकून काम देणं जे आहे ते याला कारणीभूत आहे. आणि म्हणून इथं असलेले कर्मचारी असतील, शेतकरी असतील, वाहन चालक असतील, या सगळ्यांनी तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहो हा संसार देवा पायी, असं जे प्रमाण आहे त्या प्रमाणाने जगणारी आपण मंडळी आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण या सगळ्यातून मगाशी सर बोलले, मॅडम बोलल्या, सुवेकदादा बोलले, ताईसाहेब बोलले आणि प्रत्येकाच्या बोलण्यातून आपण जेवढे कष्ट करतो तेवढा त्याचा त्याचा तेवढा मोबदला आपल्या पदरामध्ये पडतो आहे आणि त्याची प्रचिती सगळ्याला येते आहे. येत्या काळामध्ये आणखीन काही गोष्टी, मी ताईसाहेबांशी तेच बोलत होतो, आणखीन काही गोष्टी राहिलेल्या आहेत आणि त्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर आत्ता जेवढा मोबदला आपल्याला मिळतोय त्याच्या काही पटीने मोबदला येत्या काळामध्ये आपल्याला मिळणार आहे. फक्त त्याच्याकरता काही काळ जावा द्यावा लागणार आहे आणि ती त्या काळामध्ये आपल्याकडून होत असलेलं समर्पण कष्ट हे त्याला सगळ्याला कारणीभूत आहे.
कोणताही संस्था चालवत असताना एकरूप होऊन चालवावी लागते. मी अनेक वेळेला सांगत असतो, फक्त एकत्रित येऊन जमणार नाही, तर एकत्रित येऊन एकरूप व्हावं लागतं. तर शेतकरी म्हणजे मी आपल्याला असं म्हणेल, मी थोडंसं ताई एक वाक्य थोडं पुढलं बोलतो. आपण कारखाना सांभाळतोय असं म्हणण्यापेक्षा आपण करत असलेल्या निष्ठेने कामामुळे कारखानाच आपल्याला सांभाळतोय असं म्हणायला हरकत नाही. कारण कारखाना आपल्याला सांभाळतोय. इथं सगळ्यांनाच, इथं असलेला शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये जो काही जे मोबदला टाकला जातो तो कारखाना देतोय. इथं असलेला कर्मचारी, तो कर्मचारी जो काम करतोय आणि त्याला जे पैसे मिळतात ते कारखाना पैसे देतोय. इथं असलेला वाहन चालक, त्या वाहन चालकाच्या पदरामध्ये जे काही मोबदला मिळतोय तो कारखाना आपल्याला देतोय. याचा अर्थ आपण कारखान्याला सांभाळत नाही, कारखाना आपल्याला सांभाळतोय. शेतकरी, वाहन चालक, कर्मचाऱ्यांना या ठिकाणी एवढंच आव्हान करेल की एक आपलं घर आहे असं समजून घरात ज्या पद्धतीने आपण काम करतो त्या पद्धतीने आपण सगळेजण काम करूया. इथं 4-5 महिन्याचा हा जो हंगाम आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने, जशा पद्धतीने आपल्याला पार पाडता येईल, जे काही आपण ठेवलेलं टार्गेट आहे, मग इथं सगळी पाटील साहेब त्यांच्याबरोबरची टीम असेल, त्या पद्धतीने हे टार्गेट पूर्ण करण्याकरिता या ठिकाणी प्रयत्न करत. शेवटी हा सीताराम महाराजांच्या नावाने, श्री श्री रविशंकर गुरुजींच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने हा चालणारा कारखाना आहे. त्यामुळे एक जेवढा कारखान्याची प्रगती तेवढी आपली प्रगती, हे एक सूत्र घेऊन येत्या काळामध्ये आपण काम करूया. एवढ्याच या ठिकाणी शुभेच्छा आपल्याला अंतःकरणपूर्वक देतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.